मित्रांनो, आता किनीमध्ये जे आपण मैदान बघितलं आणि खरोखर मैदान अतिशय सुंदर अ, चाललेलं मित्रांनो. आणि सेमिंग सा सेमी सहामध्ये आपला देव बकासूर आणि भोळा शंकर होता मित्रांनो. पाच सेमी अतिशय म्हणजे गट अतिशय सुंदर सगळं सुटलं, गटाला काही अडचण आली नाही किंवा काय नाही आणि सर्व सेमी खाली गेले होते. आणि मित्रांनो, आपल्या सहा सेमीमध्ये आपला देव बकासूर आणि भोळा शंकर होता मित्रांनो. अनेक नंदी सर्वांच्या नजरा लागत होत्या त्या सेमीकडं, आपल्या देव बकासूरकडं, की मित्रांनो चांगली सर्व गाडी, पण काही क्षणातच मित्रांनो गाडी सोडताना आपला देव बकासूर तिथं खाली गुडघ्यावर अचानकच काय झालं कोणाला माहिती नव्हतं नक्की. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ माध्यमातून बघितलं नेमकं काय झालं, बकासूर डायरेक्ट खालीच झालं, काय कळलं नाही. पण मित्रांनो, जीवाचं रान करून आणि जीवाचं रान करून संध्यावर आणि भोळाशंकरांची गाडी पळाली होती, पण तरी त्या तीन नंबरला गाडी उतारली मित्रांनो. आणि मित्रांनो, नशीब आहे की आपल्या देवाला काय सुद्धा झालं नाही किंवा काय नाही, नक्की माहिती नाही आहे, आता आपल्याला कळलंच पण नाही मित्रांनो. पण खरोखरच जीवाचं रान करून आणि मैदान अतिशय सुंदर चाललेलं, काय विषय नाही मित्रांनो. गाडी अतिशय सुंदर वर आली, ही खरोखरच सर्वांचा आशीर्वाद आहे आपल्या बकासूरच्या पाठीमागं. सर्वांनी प्रार्थना करा की आपल्या देवाला म्हणजे नेमकं काय झालंच नसेल तरी पण खाली गुडघ्यावाला काय झालं नेमकं कसं काय झालं ते आपल्याला काही एवढं माहिती नाही, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. पण मित्रांनो, खरोखरच गाडी अतिशय सुंदर पाहिली. तुम्हाला सर्वांना वाटतं की आपला देव बकासूर फक्त मैदानात यावा. आणि मित्रांनो बघितलं मित्रांनो, संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो. आज अनेक नंदीवर आपला देव बकासूर पळत असतो, अनेक नंदी चांगली पळतात, अनेक नंदी सगळ्यांना वाटतं की आपला बी नंदी आपला बकासूर सगळ्यात पळावा. आणि खरोखरच चांगलं नियोजन असते, कधी नियोजन चांगलं होतं, कधी मित्रांनो काही काही गटाला पण हार होती. पण मित्रांनो, कधी आपण अं, आपले सर्व फॅन आहेत किंवा काय आहेत बैलगाडी क्षेत्रात, कधी प्रत्येकाला वाटतं की मला देवाच्या काळात पळायचं आहे. आणि खरोखरच आजचं मैदान अतिशय सोनीच किनीचं की किनयाचं खरोखर खूप सुंदर मैदान चालू होतं. आणि मित्रांनो, खरोखर तुमचा आशीर्वाद आहे, बाकी काही नाही आहे. आणि खरोखरच आपल्याला मोहित शेठ बोलते बाहेर देतीलच मित्रांनो की काय झाले आपण काय नाही. पण मित्रांनो, सर्वांचा आणि खरोखर सेमी चांगलं सुटलं, सर्व काही कुठल्या बायला अडचण झाली नाही किंवा काय नाही. आणि आपला देव बकासूर आणि भोळा शंकर आणि सनी ड्रायव्हरनं अतिशय तुफानी गाडी मारली. न तर मित्रांनो, सर्वांना माहिती आहे निकाल वेगळाच बघायला भेटला असता. आणि सर्व नंदी आपलेच आहेत आणि सर्व नंदीसाठी आपण व्हिडिओ बनवत असतो, गरीब असो किंवा मोठा असो किंवा काय असो, आपलं काम आहे ते आपण करत असतो. आणि खरोखरच आज अं, खरोखर चांगलं मैदान पार पडले. आणि खरोखर फायनल बघूया आता कोणाच्या नशिबात फायनल आहे ते, आपल्याला एक सहा वाजेपर्यंत फायनल कळेलच. आणि मित्रांनो, खरोखर तुमचा आशीर्वाद आहे आणि कायम आशीर्वाद आपल्या देवाच्या पाठीमागं असो, सर्व नंदींच्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद असो. कुठल्या नंदीला काय विजा झाली नाही पाहिजे किंवा काय नाही, प्रत्येक मालक आपल्या ग- बैल फक्त पळला पाहिजे, बाकी काही विषय नाही. मित्रांनो, नक्की व्हिडिओ मला कसा वाटला नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि त्याच्या आधी सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.